कला व सांस्कृतिक संचालनालय, गोवा सरकार, स्मितहरी प्रोडक्शन, मुंबई, माननीय आमदार श्री किरण पावसकर यांच्या सहकार्याने साईपूर्वा आर्ट्स गोवा प्रस्तुत मराठी रंगभूमीवरील अजरामर नाट्यकृती नटसम्राट श्री शिवाजी मंदिर नाट्यगृह येथे जल्लोषात संपन्न. नटसम्राट नाटकाचं नाव घेतलं की सर्वप्रथम बी. वा. शिरवाडकर अर्थातच श्रद्धास्थानी असलेले कुसुमाग्रज आठवायला लागतात. मग हे नाटक सादर करण्यासाठी ज्या कलाकारांनी आपलं योगदान दिलं त्यांची नावे एक एक करून आठवायला लागतात. यशवंत दत्त, श्रीराम लागू, दत्ता भट, उपेंद्र दाते, राजा गोसावी असे कितीतरी कलाकार सांगता येतील. त्यांनीही नटसम्राटची भूमिका साकार करून प्रेक्षकांच्या हृदयात कायम मानाचं स्थान मिळवलंय. त्यामुळेच या अजरामर कलाकृतीवर अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना चित्रपटाची निर्मिती करावीशी वाटत आहे. नाना पाटेकर यांनी हा नटसम्राट चित्रपटामध्ये साकार केला होता. नवोदित कलाकारांना सुद्धा या नाटकापासून काही अलिप्त राहता आलेलं नाहीये. भालचंद्र उसगावकर यांनी आपल्या दिग्दर्शनात हे नाटक मुंबईकरांना विनामूल्य दाखवण्याचं ठरवलं आणि सोमवारी दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी कला व सांस्कृतिक संचालनालय, गोवा सरकार आणि स्मितहरी प्रोडक्शन, मुंबई, माननीय आमदार शिवसेना सचिव प्रवक्ता श्री किरण पावसकर यांच्या सहकार्याने साईपूर्वा आर्ट्स गोवा प्रस्तुत दादर पश्चिम येथील श्री शिवाजी मंदिर नाट्यगृह येथे मराठी रंगभूमीवरील अजरामर नाट्यकृती नटसम्राटचं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ सिने नाट्य अभिनेते, निर्माता, दिग्दर्शक अरुणजी नलावडे, माननीय आमदार शिवसेना सचिव प्रवक्ता श्री किरण पावसकर, पत्रकार डॉक्टर समीर व्ही खाडिलकर, माहिती अधिकार पोलीस मित्र, पत्रकार संरक्षण सेना मुंबई विभाग जनसंपर्क अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवर प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मुंबई गोवामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या काही मान्यवर व्यक्ती, कलाकार यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नाटकात भाग घेणारे सर्व कलाकार हे गोव्यातले आहेत. तेथील सांस्कृतिक केंद्राने प्रेक्षकांनी या नटसम्राट नाटकाचं कौतुक केल्यानंतर या कलाकार संच मुंबईत प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज होऊन त्यांनी हा विनामूल्य प्रयोग मुंबईमधील रसिकांसाठी सादर केला. गोव्याच्या कला व संस्कृती संचालनालय, पु. ल. देशपांडे कला अकॅडमी, महाराष्ट्र शासन यांच्या सहकार्याने हा विनामूल्य नाटकाचा प्रयोग झाला. नटसम्राट नाटकात आप्पासाहेब गणपतराव बेलवलकर यांची मुख्य भूमिका श्री भालचंद्र उसगावकर यांनी केली. भालचंद्र उसगावकर यांनी ही भूमिका एवढी प्रभावीपणे साकारली की जणू अप्पाराव यांचं जिवंत जीवन चारित्र्यच त्यांनी डोळ्यासमोर उभं केलं.
गोव्यातील असूनही शुद्ध मराठीत बेलवलकरांची भूमिका करणं कठीण असून त्यांनी त्या भूमिकेला योग्य न्याय दिलाय. त्या भूमिकेत कुठेही ओव्हर ॲक्टिंग किंवा कृत्रिमपणा जाणवेल असं नाही. खास म्हणजे नाना पाटेकर यांनी केलेला नटसम्राट चित्रपट गाजल्यावर प्रेक्षकांच्या मनावर त्याचं स्मरण होणं व तुलना होणे साहजिक आहे. त्यांचे संवाद अप्रतिम होते. आवाजाचा चढ उतार, भावना या नाटकातील लांबलचक संवाद हे उसगावकर यांनी सुंदर सांभाळले. त्यांनी एकट्याने पूर्ण नाटक आपल्या खांद्यावर सांभाळलंय. त्यांचं एकल दृश्य दरवेळेला सुपरहिट ठरला. त्यांचे नातीसोबत होणारे एक दृश्यही खूपच सुंदर झालं. बालकलाकार मुलीने सुंदर अभिनय करून श्रोत्यांची मनं जिंकली. नाटकात आपल्या अभिनयाने सर्वात उत्कृष्ट असा अभिनय अजून कोणी केला असेल तर शेवटच्या दृश्यात बूट पॉलिश करणारा मुलगा. या बालकलाकाराने दिलेल्या सहकार्याने शेवटचा दृश्य खूपच मनाला भिडतो व आप्पांच्या परिस्थितीला पाहून प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू येणं हे नाटक अप्रतिम झाल्याचं द्योतक आहे. नटसम्राटसारखं गाजलेलं नाटक करणे हे दुहेरी, पण कालच्या या नाटकात मुख्य कलाकारांच्या अभिनयाने सर्व रसिकांची मनं जिंकली. याशिवाय या नाटकात नम्रता गडेकर, मनाली प्रियोळकर, सेजल पारसेकर, हरीश अडकोणकर, सयोग मडईकर, महेंद्र बांदोडकर, मायरा कुबल, नेहाल अडकोणकर, दादू पारसेकर, वासुदेव मुळगावकर, रुपेश शिरगावकर, पुंडलिक धुळापकर व प्रेमानंद कलशावकर यांचा या नाटकात कलाकार म्हणून सहभाग आहे. खेमराज पिळगावकर, सत्यवान शिलकर व संतोष नाईक यांनी तांत्रिक बाजू सांभाळली आहे. नविता उसगावकर हे या नाटकाच्या निर्मात्या आहेत.